श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 31 मार्चला आहे स्वामी प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनानिमित्त आज आपण स्वामी महाराजांचे namasmaran करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामुळे namasmaran केल्यामुळे स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहणार आहे. तर श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचे काय महत्त्व आहे आणि सतत स्वामीचे namasmaran केल्याने काय होते हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र नित्यनियमाने अहोरात्र जपावा. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतातील अत्यंत महत्त्वपूर्ण ओवी आहे. श्री स्वामी समर्थ हा 6 अक्षरी मंत्र अगदी मनापासून प्रेमाने सतत दिवस रात्र जप केल्याने अशा व्यक्तीला सर्व काही प्राप्त होते. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. याचा अर्थ काय, तर स्वामी नामाचा जप केल्याने चारी पुरुषार्थ म्हणजे काय, तर अर्थ, काम, धर्म आणि मोक्ष याची प्राप्ती होऊन जन्ममृत्यूची पुनरावृत्ती होत नाही. जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून माणसाची सुटका होते. कोणालाही जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकून राहायचे नाही. आपण सर्वांनाच मोक्ष प्राप्ती हवी असते, त्यामुळे सतत namasmaran करत राहावे. स्वामी आणि बाळाप्पा यांच्यामध्ये एक संवाद होता. स्वामी म्हणतात, बाळ्या, अरे आमचे भक्त असले तरी मनुष्याला स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांनाच भोगावे लागते. बाळाप्पा महाराज विचारतात की यावर काय उपाय, तर सांगा ना. स्वामी म्हणतात की पापाचे एकदा विपरीत प्रारब्धामध्ये बदल झाल्यावर त्या प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. सद्गुरू त्या भोगाला मागे पुढे करू शकतात, परंतु प्रारब्ध हे भोगावेच लागते. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देत आहे. स्वामींनी स्वतः namasmaran करावे असा उपदेश दिला आहे. म्हणून आपल्या गुरुच्या आज्ञेनुसार आपण नामजप करीत राहिले पाहिजे. स्वामी स्वतः सुद्धा भगवान शंकराचे सतत ध्यान करत असत. namasmaran ही सगळ्यात सोपी अत्यंत प्रभावशाली उपासना आहे. namasmaran करताना मोठी पूजा मांडणी हवी असं नाही. namasmaran हे तुम्ही कधीही कुठेही कसंही करू शकता. किती एकाग्र चित्ताने namasmaran करता, किती मनापासून namasmaran करता हे महत्त्वाचे आहे. नाहीतर namasmaran करताना, सेवा करताना जर आपले लक्ष दुसरीकडे असेल तर अशा सेवेचा काहीही उपयोग होत नाही. namasmaran हे तुम्ही देवघरासमोर बसून किंवा उठता बसता चालता बोलता काम करताना गाडी चालवताना करू शकता. मासिक धर्म, सुतक, विटाळ या काळातही तुम्ही namasmaran करण्यास कोणतेही बंधन नाही. ज्या कोणालाही लिहिता वाचता येत नाही अशांनी महाराजांचे सतत namasmaran करत राहावे. namasmaran का करावे? स्वामींनी आपल्या त्यांच्या चरणाला स्थान द्यावे. स्वामींची कृपा आशीर्वाद सतत आपल्याबरोबर राहावा. आपल्याला स्वामींची प्राप्ती व्हावी यासाठी आपल्याला namasmaran हे करत राहावे असते. तर बघूया की namasmaran केल्याने काय होते.
सतत नामजप केल्याने आपल्याभोवती स्वामीचे संरक्षक कवच निर्माण होते. आपल्या दिवसाची सुरुवात ही नामस्मरणाने करावी. यामुळे आपला दिवस उत्तम जातो, मन प्रसन्न राहते, आपण उत्साही राहतो. दिवसभरातील सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात. मंत्राच्या जपाने आपले विचार सात्विक शुद्ध होतात, बुद्धी विचलित होते, मनामध्ये वाईट विचार येत नाहीत. आपल्या वाईट कृत्याचा पश्चाताप आपल्याला होऊ लागतो. आपली विचारशक्ती वाढते. कोणतेही काम चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. मनाची ताकद वाढते, आपले मन खंबीर बनते, आपला राग कमी होतो. राग आल्यास पटकन आपल्याला तो शांत करता येतो. ज्यांना खूप राग येतो ना, त्यांनी श्री स्वामी समर्थ हा मंत्र सतत जपत राहावा. नामस्मरणाने मनशांती लाभते, स्वभावदोष कमी होतात. namasmaran केल्याने आपले आरोग्य चांगले राहते. आरोग्याच्या तक्रारी, जुना आजार असेल तर त्यामध्ये सुधारणाही नक्कीच होते. घरामध्ये सतत namasmaran करत असू तर घरातील वास्तुदोष हळूहळू कमी होतो. घरामध्ये सकारात्मक स्पंदने तयार झाल्याने घरातील वातावरण उत्साही आणि प्रसन्न होते. बाहेरील बाधा किंवा कोणतीही अघोर वाईट प्रकारापासून आपले संरक्षण होते. सतत namasmaran केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी झाल्याने भविष्यातील संकटे दूर होतात आणि संकट जर आले तर त्यातून मार्ग मिळतो. संकटाला सामोरे जाण्याची ताकद श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला देतात. की जसं बाळाप्पा महाराजांनी सतत स्वामीचे श्री स्वामी समर्थ मंत्राचा 1.25 लाख जप केल्याने त्यांच्या नाभीतून विषाची पुडी बाहेर पडून त्यांचे प्राण हे वाचले होते. त्यामुळे स्वामीच्या या नामस्मरणाने विषबाधा होत नाही, आकस्मिक संकटापासून संरक्षक होते. तसेच सतत namasmaran केल्याने धैर्य वाढते आणि मनातील चिंता ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो, मनाची चंचलता कमी होते, मन एकाग्र होते आणि मन जर एकाग्र झाले तर आपली आध्यात्मिक, शैक्षणिक, वैयक्तिक प्रगतीही नक्कीच होते. आपले निर्णय क्षमता वाढते, हाती घेतलेल्या कामात योग्य मार्ग दिसून येतो आणि यश मिळते. एखाद्या व्यक्तीकडून होणारी फसवणूक, चोरी, लबाडी यापासून आपले संरक्षण होते. लहान मुलांनाही स्वामीनामाची सवय लावावी. 11 किंवा 21 वेळा तरी त्यांच्याकडून नामजप करून घ्यावा. मुलांना स्वामीचे namasmaran ऐकवावे आणि मुलावर चांगले संस्कार घडतात, बुद्धिमत्ता वाढते, मुलांचे आरोग्य चांगले राहते, शिक्षण चांगले होते. खोटेपणा, व्यसन, वाईट संगतीपासून आपली मुले ही लांब राहतात. एखाद्या व्यक्तीला व्यसन असल्यास नामस्मरणाची सेवा द्यावी, आपले व्यसन सुटण्यास नक्कीच मदत होते. ज्यांना व्यसन सोडायचे आहे त्यांनी डॉक्टरांच्या उपचाराबरोबर नामस्मरणाची उपासना करावी. घरातील व्यक्ती हरवली असेल तर अशा वेळी नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. स्वामीच्या मंत्राचे जपाचे जप केल्यास नक्कीच त्याला मदत होईल. घरात सतत कटकटी, वादविवाद, भांडणे होत असल्यास नित्य namasmaran करावे. त्याने वादविवाद संपतात आणि घरातील सदस्यांमध्ये एकी निर्माण होते. कर्ज झाले असेल तर ते संपण्यासाठी सुद्धा आर्थिक मार्ग मोकळे होतात. आर्थिक परिस्थिती सुधारते. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, कर्जातून बाहेर पडण्यासाठी कष्ट तर केलेच पाहिजे, परंतु नित्य नामस्मरणाने आपल्या कष्टाला स्वामीच्या आशीर्वादाची जोड मिळाल्यामुळे कर्जमुक्तीही लवकर होते आणि आपल्या आर्थिक समस्या ह्या मार्गी लागतात. नामस्मरणाने सतत स्वामीसोबत असल्याची आपल्याला जाणीव होते. घरामध्ये स्वामीचा वास राहतो. स्वामीची सतत प्रचिती येत राहते. सतत namasmaran केल्याने अहंकार वृत्ती, मीपणा, खोटारडेपणा, लोभीपणा, रागीट स्वभाव असे दुर्गुण कमी होऊ लागतात. नियंत्रण आपल्या त्या दुर्गुणावर येते. आपण नम्र होतो, आपले स्वभाव दोष कमी होतात, आपली वृत्ती परोपकारी होते आणि आपण दुसऱ्याला मदत करतो. सतत namasmaran केल्याने वाचशुद्धी होते. बोलण्याचे काही दोष असतील तर ते कमी होतात. वाणीमध्ये एक प्रकारचा गोडवा येतो. आपल्या बोलण्याच्या समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पडू लागतो. आपली वाणी प्रभावी होते. एखाद्या व्यक्तीला संतती प्राप्ती, अपत्य प्राप्तीमध्ये अडथळा येत असेल तर संकल्पयुक्त नामजपाची सेवा करावी. आपल्या संततीसाठी पटत नसेल किंवा मुलांशी जर वादविवाद होत असेल तर अशा वेळेला नामस्मरणाच्या सेवेमध्ये नक्कीच अडचणीतून मार्ग मिळतो आणि मन परिवर्तन झाल्यामुळे घरामध्ये एकोपा वाढीस लागतो. स्वामीच्या नामजपाची संकल्पयुक्त सेवा करावी. याने आपल्या व्यवसाय, धंदा, शिक्षण, नोकरीमध्ये प्रगती होते. मनासारख्या चांगल्या ठिकाणी नोकरी मिळते. व्यवसायामध्ये वृद्धी होते. कोर्ट कचेरी, स्थावर मालमत्ता यासारखी कामे होत नसेल किंवा कामामध्ये त्रास होत असेल तर नित्य नामस्मरणाने मार्ग मिळतो. आपल्या मुलांचे विवाह जुळत नसेल, विवाहामध्ये अडथळे येत असतील, जुळलेले विवाह मोडत असेल, वैवाहिक जीवनामध्ये काही त्रास होत असेल तर स्वामीच्या नामस्मरणाच्या सेवेचा नवस बोलून नामजपाची संकल्पयुक्त सेवा केल्याने हे दोष दूर होतात. घरामध्ये सतत namasmaran घर करत राहिल्याने पितृदोषातून ज्या समस्या उद्भवतात त्या हळूहळू दूर होऊ लागतात. रात्री झोप येत नसेल तर शांत झोपेसाठी झोपण्यापूर्वी namasmaran करावे. सतत namasmaran केल्याने आपल्या प्रारब्धाची तीव्रता कमी होऊन प्रारब्ध शुद्धी होऊ लागते. यातूनच चांगले कर्म होऊ लागतात. भोग भोगण्याची ताकद आपल्याला मिळते. जन्माजन्मांतरीचे पापे नष्ट होतात. जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये माणूस अडकून न राहता त्याला मोक्ष प्राप्त होतो. रोज दैनंदिन जीवनामध्ये काही चुकामुळे अनेक दोष आपल्याला लागतात. या दोषामुळे जे पाप लागते ना, त्यांच्यापासून नामस्मरणातून आपल्याला मुक्ती मिळते. जीवन आपले सुलभ होते. स्वामीच्या सतत नामस्मरणाने सद्गुरूच्या नामाची गोडी लागते. सेवा उपासना वाढू लागते. कंटाळा येत नाही आणि आपली आध्यात्मिक प्रगतीही होते.
आपल्याकडून namasmaran होत राहिले तर स्वामीच्या नामस्मरणाने आपल्याला कुंडलीतील गुरुबळ हे आपलं स्ट्रॉंग होतं. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामीच्या नामस्मरणाचे अनेक फायदे आहेत. तुमच्या आसपास जे लोक आहेत, जे अशिक्षित आहेत, वेळेअभावी सेवा त्यांना करायला जमत नसतील, जे खचून गेले आहेत, त्यांना तुम्ही स्वामीची ही नामस्मरणाची सेवा सांगा, या सेवेचे महत्त्व सांगा. त्यामुळे त्यांनाही त्यांच्या अडचणीतून मार्ग पडण्यास मदत होईल. आणि जर तुम्ही संकटात असाल, तुम्हाला अडचणीपासून मार्ग काढायचा असेल तर स्वामी नामाच्या नामस्मरणाची गोडी तुम्ही नक्कीच करा. आणि दुसरं म्हणजे स्वामी नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करावी. तुम्ही स्वामीची लिखित नामजपही करू शकता. लिखित नामजप म्हणजे काय, तर एका स्वच्छ अशा वहीवर तुम्ही श्री स्वामी समर्थ या नामाचा जप लिहू शकता आणि जेवढी तुम्हाला सेवा करायची संकल्पयुक्त तेवढा तुम्ही जप तो वहीवर हा लिहून ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ या namasmaran केल्याने कोणकोणते फायदे मिळतात ते आपण पाहिले आहे. तर स्वामी समर्थ नामस्मरणाचे आपल्याला पैसा तर मिळतो, पण पैशापेक्षा जास्त आपल्याला काय पाहिजे तर समाधान पाहिजे, ते पण मिळते. श्री स्वामी समर्थ.